हॉकी इंडियाच्या 2023 वर्षातील सर्वोत्तम हॉकीपटूचा बलवीर सिंग वरिष्ठ पुरस्काराने कुणाला सन्मानित केले? हॉकी इंडियाच्या वतीने देण्यात येणारा मेजर ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार 2023मध्ये कुणाला प्रदान करण्यात आला? इंडियाच्या वार्षिक पुरस्कारांमध्ये कुणाला उत्तम गोलरक्षक पुरस्कार देण्यात आला? भारताचा टेनिसपटू रोहन बोपन्नाने टेनिस दुहेरी स्पर्धेचे कितवे विजेतेपद जिंकले आहे? भारताचा टेनिसपटू टिंबटिंब आणि ऑस्ट्रेलियाचा मॅथ्यू एब्डेन यांनी मियामी ओपन टेनिस स्पर्धेचे पुरुष दुहेरी विजेतेपद पटकावले आहे. 1. लिएंडर पेस, 2. युकी भांबरी, 3. अंकित रैना, 4. रोहन बोपन्ना.